पैठणच्या तहसीलदारांचं लाच प्रकरण ताजं असताना महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळ शाखा बिडकीन येथील कनिष्ठ अभियंता महेश काशीनाथ घावट यांना अकरा तीन दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी दुपारी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पथकानं वीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलंय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. एका आठवड्यात पैठण तालुक्यातील ही दुसरी घटना असल्यानं तालुक्यात खळबळ उडाली. याबाबत सविस्तर माहिती अशी की पैठण छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर धनगाव टाकळी शेतशिवारात पाच सौर ऊर्जा पंपांच्या प्रस्ताव मंजुरी देण्यासाठी कनिष्ठ अभियंता महेश काशीनाथ घावट वय पस्तीस वर्ष शाखा बिडकीन यांनी शेतकऱ्यांकडून पंचवीस हजार रुपयांची लाच मागी मागणी दहा मार्च रोजी मागितली होती. मात्र तडजोडी अंती वीस हजार रुपयांची लाच घेण्याचे अकरा मार्च रोजी ठरले आणि बिडकीनच्या शाखेजवळील एका रसवंतीगृहात ही लाचेची रक्कम देण्याचं ठरवलं व ठरल्याप्रमाणे तक्रारदार शेतकरी वीस हजार रुपये घेऊन ठरल्या ठिकाणी आले आणि स्वतः कनिष्ठ अभियंता महेश काशीनाथ घावट यांनी लाचेची रक्कम रोख वीस हजार रुपये घेत असताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी कनिष्ठ अभियंता महेश घावट यांना रंगेहात पकडलंय. यावेळी लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक आघाव, पोलीस उपनिरीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक केशव दिंडे, पोलीस कर्मचारी आत्माराम पैठणकर, नागरगोजे, चालक ताठे यांनी सापळा रचला. दरम्यान लाचलुचपत विभागाच्या फिर्यादीवरून बिडकीन पोलीस ठाण्यात अभियंता महेश काशीनाथ घावटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.